नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज संत मुक्ताबाई यांची पुण्यतिथी आहे. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या. संत मुक्ताबाई मुक्ताई या नावाने ओळखल्या जातात. रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आईवडील. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज व संत सोपानदेव हे मुक्ताईचे थोरले भाऊ होते. खरे तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांची मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता जन्माला आले. साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांचे मातृपितृत्व धन्य करणारी. पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. पोरक्यातच निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्याशाची पोरं म्हणून वाळीत टाकून त्यांची विटंबना केली. पण हे सारे भोग सोसत या चारही बहीण भावंडांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली. आपल्यानंतर आपली मुलं सुखी राहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दय समाजाने दिलेल्या देहात प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून देहत्याग केला. मातापित्याच्या या देहत्यागानंतर या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणीपदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईवर पडली. ती तितक्या समर्थपणे तिने उचलली आणि पेलली. आपल्या भावंडाची जणू ती माऊलीच झाली. त्यामुळे खेळण्या बागडण्याच्या वयात मुक्ताई प्रौढ, गंभीर आणि समंजस बनली. मुक्ताईच्या हातून हे विश्व उद्धाराचे कार्य घडले. योगी चांगदेव एवढा मोठा तपस्वी होता, पण त्याने गुरु केला नसल्याने त्याला ईश्वर दर्शन झाले नव्हते. मुक्ताईने योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला. मुक्ताईच्या अनुग्रहाने चांगदेवांना आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा त्याने 1400 वर्षाचे आयुष्य धन्य झाले. 8 वर्षाची मुक्ताई 1400 वर्षाच्या चांगदेवांचे आध्यात्मिक गुरु बनली. कृतार्थतेने चांगदेव म्हणतात, मुक्ताई करे लेईचे अंजन. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताईला मांडे बनवण्यास सांगितले. त्याकरता मुक्ताई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली. विसोबा चाटी हा त्या गावचा प्रमुख होता, जो या चार भावंडाचा द्वेष करत असे. त्याने मुक्ताईला कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद केली. त्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. तिचा हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वरांनी योगबळाने त्यांची पाठ तापवून मुक्ताईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले. तो चमत्कार पाहून विसोबा ज्ञानेश्वरांना शरण आले. त्याने मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली.
त्यावर मुक्ताईने त्यांना खेचर पक्षी असे म्हटले. तेव्हापासून विसोबांनी तेच नाव धारण केले आणि ते विसोबाचे खेचर बनले. मुक्ताईवर गोरक्षनाथाच्या कृपेचाही वर्षाव झाला. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनीची प्राप्ती झाली. संत मुक्ताईचे ताटीचे अभंग. संत मुक्ताईंनी रचलेले ताटीचे एकूण 42 अभंग प्रसिद्ध आहेत. या अभंगामध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजे बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे. तिने ज्ञानेश्वरांना आदिनाथापासून गहिनीनाथाकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानदेवाकडे आलेल्या नाथ संप्रदायाची आठवण करून दिली. घराण्याच्या मोठेपणाचे, योगीपणाचे स्मरण दिले. जो जनाचे अपराध सहन करतो तो योगी. अवघे विश्व जरी आपल्यावर रागावले तरी जलासारखे थंडपण घेऊन त्या क्रोधाग्नीला विझवायचे. लोकांच्या शब्दरूपी शस्त्राने जरी त्रास झाला तरी चांगला उपदेश मान्य करायचा. अशा शब्दात समजावताना मुक्ताईच्या शब्दाचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग. मुक्ताई ज्ञानदेवांना समजावताना म्हणते, आपलाच हात आपल्याला लागला तर त्याचे दुःख करू नये. आपली जीभ आपल्या दाताखाली आली म्हणून लगेच काही आपण दात पाडून टाकायचे नाहीत. ब्रह्मपदाला पोहोचायचे तर लोखंडाचे चणे खावेच लागतात, अपेष्टा सहन कराव्याच लागतात. हात आपुला आपणा लागे त्याचा करू नये खेद. जीभ दातानी चाविली कोणे बत्तीशी पाडिली. चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे. समजवण्याच्या सगळ्या मार्गाने जाऊनही ज्ञानदादा काही ताटीचे दार उघडेना. तेव्हा हळवी झालेली मुक्ता म्हणते, लढीवाळ मुक्ताबाई जीव मुद्दल ठाईचे ठाई, तुम्ही तरुण विश्वतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवांनी ताटीचे दार उघडले आणि त्यानंतर आयुष्यात त्यांच्या हातून अलौकिक कार्य घडले. ज्ञानदेवाच्या अलौकिक कार्याला श्री निवृत्तीनाथाची कृपा आणि मुक्ताईचे ध्येय स्वप्नाची जाणीव होती. समाजविमुख आणि अत्यंत अर्थपूर्ण अशी मुक्ताईच्या अभंग रचना आहेत. मुक्ताईंनी ताटीचे अभंग लिहिले, त्याचप्रमाणे हरिपाठाचे सुद्धा अभंग लिहिलेत. मुक्ताईचे विचार फार साधे मात्र परखड होते. मराठीतील पहिल्या कवयित्री म्हणून आज देखील त्यांचा नामोल्लेख होतो. मुक्ताईने ज्ञानबोध या ग्रंथाचेही लेखन केले आहे. या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथ आणि मुक्ताई यांचा संवाद आलेला आहे. संत ज्ञानदेवांनी समाधी घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ मुक्ताईंना घेऊन तीर्थयात्रा करताना निघाले. ते तापी नदीवर आले असता अचानक वीज कडाडली. संत मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या. मुक्ताई.